एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, तीसचा वर्ग नऊशे.